लोकशाहीचा सर्वात मोठा सण म्हणजे मतदान. अरे झालं ना काल सरलान सारा सारा प्रचार, आता सकाळी मतदान होणार आहे, त्यासाठी प्रशासकीय यंत्रणेचा ताल तंबोरा पाहणार राजो. गाड्या बा एसट्या एवढ्या मोठ्या आल्या आहेत.
की पाना एसट्या एसट्या लोक बसायला एसट्या नाही तिकडे, पण आज साऱ्या एसट्या ज्या आहेत ना ह्या प्रशासनानं बोलावल्यात. महाराष्ट्रासोबतच मध्य प्रदेश पोलीसही या आजच्या या म्हणजे लोकशाहीच्या सोहळ्यासाठी होत आहे. तुम्ही जर समोर समोर चालत असाल तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी जे आहे प्रशासकीय यंत्रणा आहे कामी लागली आहे. सीआरपीएफ, एसआरपीएफ चे काही जवान आणि प्रत्येक गाड्याचा एक स्पेशल रूट मार्च ठरला आहे. आता एक समोरची गाडी दाखवतो तुम्हाला मी, चांदूर बाजार डेपोची आहे, एम एच चाळीस वाय आहे त्रेपन्न चौऱ्याहत्तर, शिरसगाव कसबा चिंचोली ब्राह्मण ब्राह्मणवाडा थळी म्हणजे पंचवीस अठरा एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट म्हणजे ब्राह्मणवाडा थळीसाठी हे गाड्या आहेत. आणि या बाजून तुम्ही पाहत असाल तर पोलीस यंत्रणा ही सज्ज झाली आहे. कोण काही होलची कोरेपणा केला की ते नियंत्रण करण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी सोबत आमचं एस टी महामंडळ बाबा जिंदाबाद कार्यक्रम आहे ना, गरीबाची राणी एस टी आमची, हे साऱ्या जे प्रशासकीय यंत्रणा आहे प्रशासकीय यंत्रणा आहे हे सर्व या ठिकाणी लागली आहे. आता अंदर सध्या मतपेट्या ह्या भरणं चालू आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून हे सारी सारी व्यवस्था ठेवली आहे आणि या व्यवस्थेच्या माध्यमातून आता नेमका समोरचा काय कार्यक्रम आहे तोही तुम्हाला दाखवतो. कारण एवढ्या मोठ्या संख्येत प्रशासकीय यंत्रणा जर राबवायची म्हटली तर त्यासाठी लय मोठ्या प्रमाणात म्हणजे वाहन घेणं पाहिजेतच ना बाबा. जुन्या काळात एवढी व्यवस्था नव्हती, पण आजही एस टी जी आहे एस टी तिची महत्वपूर्ण भूमिका पार पाडत आहे. या एस टीच्या बसेस आजच्या या लोकशाहीच्या सोहळ्यासाठी या ठिकाणी म्हणजे आता लवकरच दाखल झाल्या आहेत आणि लवकरच रवाना होतील. कारण जे आता मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावरच्या मतपेट्या तर गेल्या, आता आपण मत जे आपल्या वोटिंग मशीन म्हणून डायरेक्ट ह्या घेऊन आता ह्या साऱ्या साऱ्या ज्या एसट्या आहेत की नाही ह्या लवकरच रवाना होतील. पण आता अंदर कोणता म्हणजे कोणत्या प्रकारचे व्यवस्थापन चालू आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहोत. की ज्या ज्या कर्मचाऱ्याच्या ड्युट्या लागल्या, थंडी पाण्याचे थंडी पाण्याचे दिवस आहेत, त्याच्यानं थंडीचे दिवस आहेत, त्याच्यानं सारे आपापल्या अंगाचे ब्लँकेट गरम कपडे घेऊन सारे जे यंत्रणा आहे हे यंत्रणा आता कामी लागले. चला आता अंदर अंदर कसा काय हे आहे तुम्हाला दाखवतो, चला माझ्यासोबत. जर तुम्ही या बाजूने पाहत असाल तर प्राथमिक आरोग्य म्हणजे जे कर्मचारी एखादा बिमार गिमार तर नाही ना बाबा, आजकाल शुगर आणि बीपीचा त्रास कोणाला नाही, हे सारी या ठिकाणी तपासणी करणं चालू आहे आजकाल. आणि या अंदर जर तुम्ही पाहत असाल तर एवढा मोठा या ठिकाणी अंदर हे सारी व्यवस्था तुम्ही पाहू शकता.
बाबतीत जर काही अडचण असेल, तक्रार असेल तर माईककडे येऊन सांगा. ईव्हीएमच्या बाबतीत जर काही तक्रार असेल, मशीनचा नंबर जुळत नसेल, ईव्हीएमचा नंबर जुळत नसेल, व्हीव्हीपॅटचा खांब आडवा केलेला नसेल, ईव्हीएमच्या बाबतीत काही अडचण असेल, तक्रार असेल, शंका असेल तर कृपया त्यांनी माईकवर येऊन सांगायचं आहे.
या ठिकाणी मतदान पथकाचे जे आहे हे सर्व या ठिकाणी नियंत्रण ठेवणं चालू आहे. आणि या सर्व गोष्टीचा जर तुम्ही विचार जर केला तर या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी म्हणजे जे बळवंत अरकराव सर हे स्वतः मंचावर बसून त्या ठिकाणी सूचना करत आहेत. त्याच्यासोबत माननीय तहसीलदार साहेब आहेत.
बळवंतराव अरखराव सर म्हणजे उपविभागीय अधिकारी, याच्यासोबत तहसीलदार गडकर साहेब, याशिवाय नगर परिषद सीईओ धीरज कुमार गोवाळ, पंचायत समितीचे जे सर आहेत आमचे, हे सर्व या ठिकाणी बसले आहेत.
आणि मुख्य प्रवेशद्वारातून निवडणुकीशी संबंधित असलेल्या व्यक्ती तर कोणीही आतमध्ये येणार नाही.
आणि आता या ठिकाणी जर तुम्ही डाव्या बाजूने पाहत असाल डाव्या बाजूने जर पाहत असाल तर हे सर्व यंत्रणा या ठिकाणी त्या पद्धतीचं त्या पद्धतीचं सर्व व्यवस्था या ठिकाणी चालू आहे.
जे मुख्य प्रवेशद्वारावर जे आपले कर्मचारी आहेत, शिपाई आहेत, त्यांना विनंती आहे, निवडणुकीशी संबंधित असलेले लोकच आपल्या आतमध्ये प्रवेश करतील.
हजारोच्या संख्येनं प्रशासकीय यंत्रणा यात कामी लागली आहे आणि बाया माणसं सारेच म्हणजे एकही जण सुटलेला नाही आहे. हे सर्व या ठिकाणचं हे तुम्ही दृश्य, बाबा गर्दी आहे का काय होय, हे सर्व प्रशासकीय अधिकारी जे लोक आहेत, हे प्रशासकीय अधिकारी या लोकशाहीच्या महोत्सवासाठी सज्ज झालेले आहेत.
निवडणूक निरीक्षकांचे या ठिकाणी आगमन होत आहे. ते निवडणुकीशी संबंधित त्यांच्याकडे ओळखपत्र नाही.
तर माझ्यासोबत सहाय्यक निवडणूक अधिकारी असणारे अचलपूर तहसीलचा असा चेहरा की याला कोण नाही ओळखत बा तालुक्यातलं, सन्माननीय तहसीलदार गडकर सर. सर, लोकशाहीचा सोहळा उद्या साजरा होत आहे. बापा बापा बापा, कर्मचारी आहेत का काय होय बाबा, निरा गर्दीच गर्दी आहे ना, तर मॅनेजमेंट करायला बाबा वज्जर भारी गेलं असेल. सांगा कशी आहे व्यवस्था?
गेल्या एक ते दीड महिन्यापासून आम्ही या निवडणूक प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी नियोजन केलेलं आहे. आज या ठिकाणून तीनशे नऊ मतदान केंद्र जे अचलपूर मतदारसंघासाठी आहेत, या तीनशे नऊ मतदान केंद्रासाठी पंधराशे पंचेचाळीस पथके पथकामधील कर्मचारी हे रवाना होत आहेत आणि त्यांच्याकरिता आपण बसेसची व्यवस्था, त्याचप्रमाणे मिनी बसची व्यवस्था, त्याचप्रमाणे जीपची व्यवस्था केलेली आहे.
तुम्ही जर सध्या या ठिकाणी पाहत असाल, या सुरुवातपासून तुम्ही हे पहा की आपलं व्हीव्हीपॅट बरोबर आहे का नाही, आपली कंट्रोल युनिट बरोबर आहे का नाही, आपलं जे मतयंत्र आहे हे बरोबर आहे का नाही, मतयाद्या बरोबर आहे का नाही, यासाठी हजारोच्या संख्येनं जे सरकारी नोकरीवाले आहेत, अरे सारे लावले ना का मी, एकन एक डिपार्टमेंटचा माणूस आहे ना, हे सारे या सारे लोक या लोकशाहीच्या सणासाठी एकत्र आले आहेत.
केंद्र क्रमांक सदुसष्ट, केंद्र क्रमांक पंचावन्न अद्यापपर्यंत साहित्य स्वीकारलेलं नाही. तात्काळ यांनी साहित्य स्वीकारावं. केंद्र क्रमांक एकशे पासष्ट आपली सॉफ्टवेअर तुटलेली आहे, केंद्र क्रमांक साठ वर आहे. केंद्र क्रमांक एकशे एकोणचाळीस आपलं पाकिट विसरलेलं आहे.
आणि प्रत्येक जणाचं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हे जसं आहे हे बॅलेट युनिट आहे, त्याच्यानंतर ते बॅलेट युनिट आहे, हे व्हीव्हीपॅट आहे आणि हे कंट्रोल युनिट आहे.
मतदान केंद्र क्रमांक एकशे एकोणचाळीस. सर्व झोनल अधिकारी या ठिकाणी समोर येतील. झोनल अधिकारी, सर्व झोनल अधिकारी त्यांना थांबवा इथे,
हे सर्व या ठिकाणचे हे सर्व यंत्र आहेत. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर या आमच्या महिला कर्मचारी आहेत, माता भगिनी या लोकशाहीच्या सणासाठी सर्वजण सज्ज झाले आहेत.
त्यांना थांबवा.
आणि हा हजारो हजारो जे प्रशासकीय यंत्रणा जे आहे हे याच्या कामी लागली असून तुम्ही आता आपण एखाद्या निवडणूक अधिकारीच्या याच्यावर प्रतिक्रिया घेऊ की कोणत्या कोणत्या पद्धतीचं या ठिकाणचं हे नियोजन तुम्ही केलं आहे.
सर्व झोनल अधिकारी त्यांच्या समोर येतील. या ठिकाणी जी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. माननीय निवडणूक निरीक्षक श्री चौधरी सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तर या ठिकाणी एक राखीव पथकही ठेवला की बा कोणाची तब्येत गिब्येत खराब झाली की त्याला लोक पाहिजेत नाहीत का बाबा, आणि तब्येत खराब व्हा बिचारा त्याचं तसंच व्हा, मतदान बंद पडेल ना. पण प्रशासकीय यंत्रणा भल्ली सज्ज असते, येणं ऍडिशनल जो हे असते म्हणजे जे लोक जे असतात कर्मचारी असतात याची ड्युटी लावली आहे. यासाठी तहसील कार्यालय, नगर परिषद कार्यालय, आमचे माल्ले सर आहेत, आमचे बंधू आहेत, तिकडे आमचे बोकळे अण्णा आहेत, हे सारे सारे जे कर्मचारी आहेत या प्रशासकीय सणासाठी सज्ज झाले आहेत.
मी तिकडचं तुम्हाला दाखवलं बाबा, इकडे अजून लय जण आहेत ना. अरे बाबा बाबा, कर्मचारी आहेत का काय होय?
त्या ठिकाणी थांबायचं आहे, कोणीच बाहेर खुर्ची उठून जाणार नाही सांगितल्याशिवाय.
हे सारे जे कर्मचारी दिसताले महाराष्ट्र शासनाचे जेवढेही प्रशासकीय सेवा आहेत त्या प्रत्येक सेवेतला कर्मचारी या लोकशाहीच्या सोहळ्यासाठी सहभागी झालाय.
दोनच अधिकारी पोलीस पटपट येऊन बसा.
यात बाया माणसं सारेच, म्हणजे जे प्रशासकीय सेवेत आहेत, जे सरकारी पगार भेटते, सारे सरकारी कर्मचारी या मतदानाच्या सकाळसाठी सज्ज होत आहेत. आणि एक वेगळा उत्साह असते, सारी वेगळी मजा असते. त्याच्यानं प्रत्येकाच्या मनात असा एक उत्साह की चला मतदानाचा एक हा सोहळा, या सोहळ्यात आपण सहभागी झालो पाहिजे.
मतदान केंद्र क्रमांक एकशे पासष्ट, टेबल क्रमांक सातवर गाव
आणि हे सारे जे आहेत हे सारे जण आपापल्या मशीन आहे चेक करून राहिले. हे तर गोळ्या गिळ्या घेतल्या बा सोबत की तब्येत गिब्येत खराब झाली तर काय सांगता येते बाबा. आजकाल काय बीपी शुगर तर कॉमन झाले आहे ना, इथूनच भेटतात काय हे सारी म्हणजे सोबत घेऊन पारा जेव्हा त्या बायाला भुका लागल्या याच ठिकाणी जेवणही करून चालू. आता काय करतील, पोटाला तर भूक आवश्यक आहे ना.
सर्व झोनल अधिकारी कृपया त्वरित या ठिकाणी येऊन बसायचं आहे.
हा सारा सारा तितंबा आपलं चॅनल गावरान नाईन्टी वन.
काही सूचना आहेत त्या तुम्हाला सांगायच्या अरे बसेल समोर उभे करा.
या ठिकाणी जर तुम्ही जर विचार केला तर जे निवडणूक कर्मचारी आहेत आजकाल तब्येत तर सांगताच येत नाही ना बाबा, कोणा टाइमला खराब होईल तर, तर याच्यासाठी स्पेशल गोळ्या गिळ्या ठेवल्या आणि पोटाच्या उलटीच्या आणि प्रशासकीय जे अधिकारी आहेत याची या ठिकाणी तपासणी होते की बा खरंच याची तब्येत चांगली आहे खराब आहे.
जरा समोर या, या समोर.
कारण भाऊ काही सांगता येत नाही ना, एका सेकंदाचाच कार्यक्रम आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम एवढा मोठा राष्ट्रीय सण आहे, तो जर साजरा करायचा असेल तर त्यासाठी फारी व्यवस्था लागते ना.
झोनल अधिकाऱ्यांना माननीय निवडणूक निरीक्षक
ते डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमच्या ज्या माता भगिनी आहेत ह्या त्याची तपासणी करून राहिल्या, ते गोळ्याचे पाकिट देऊन राहिले.
सूचना देणार आहेत. एक विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी ते निवडणूक निरीक्षक आपल्याला काही महत्वाच्या सूचना देणार आहेत, ते आपण नोट करून घ्याव्या, समजून घ्याव्या.
आणि हा जो सोहळा हा सकाळ म्हणजे लोकशाहीचा खरा सण सदा सकाळ याच्या मतदानाच्या स्वरूपातून होणार आहे. आणि हे सर्व अशी गर्दी या बाजूने तुम्ही पहा, ते कशी तुफान गर्दी या कल्याण मंडपम परतवाडा या ठिकाणी झाली आहे.
हे निर्णय यासाठी विनंती करतो की
तर तुम्ही जर पाहत असाल तर महामंडळाच्या एसट्या मोठ्या प्रमाणात या लोकशाहीच्या सोहळ्यासाठी आल्या आहेत. पण मला एक महत्वपूर्ण गोष्ट जी दिसली, तुम्ही माझ्या इकडे डाव्या हातावर पाहू शकता की महाराष्ट्र पोलीस तर आहेच आहे, पण हे जे कर्मचारी आहेत हे सर्व सर्व मध्य मध्य प्रदेश प्रशासनाचे पोलीस कर्मचारी आजच्या या म्हणजे उद्यासाठी या ठिकाणी जॉईन झाले आहेत. आणि निवडणुकीचा उद्या आहेच बस शेवटी मतदान, तर मतदान प्रत्येकानं करा आणि या राष्ट्रीय सोहळ्यात की आपलं योगदान द्या. आता मतदान सगळं कसं होते काय माहित, पण आज मी तुम्हाला एक टोटल दाखवलं की निवडणूकची अशी तयारी चालू आहे बा. आणि काय राजो किती कर्मचारी आहेत, प्रत्येक कर्मचारी की नाही तन मन धनानं आपली सेवा देऊन राहिला.